नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत राशी चक्रातल्या चौथ्या म्हणजे चंद्राच्या कर्क राशीच्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचं. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेल्या राशी भविष्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळतील, हे अवश्य लक्षात ठेवून ज्योतिषशास्त्रीय नियमच आहे हा व्हिडिओ पाहायचा आहे. तरी असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम आपल्याला सुद्धा अनुभवायला मिळतीलच आणि म्हणूनच आपण करू शकाल या महिन्याचं एक नियोजन आणि लक्ष ठेवू शकाल प्रत्येक घटनेकडे. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अर्थातच चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा आध्यात्मिक उपाय, साधा सोपा परंतु तितकाच प्रभावी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत सगळाच्या सगळा पहा, संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस कसं राहणार आहे त्याची लिंक खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. तसेच मेष, मीन, कुंभ या राशीला सुरू असणाऱ्या साडेसाती, सुरू होणाऱ्या साडेसाती आणि सिंह आणि धनु राशीला सुरू होणाऱ्या पनवती मार्च दोन हजार पंचवीस पासून याच्या माहितीचे व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत, त्याची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे. या महिन्यामध्ये आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह गुरुग्रह जो सध्या कुंडलीच्या लाभस्थानातून गोचर भ्रमण करत आहे, जो मार्गी होतो आहे चार फेब्रुवारी पासून, त्यामुळे साहजिकच अडून राहिलेली लाभाची कामं व संधी यांचा ताळमेळ या महिन्यात आपल्याला बसवायला सुंदर मिळणार आहे मदत. आर्थिक, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये उतरण्यासाठी म्हणूनच हा महिना आपल्यासाठी राहणार आहे उत्तम यश मिळवून देणारा. तर जी मंडळी आधीपासूनच या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना कार्यविस्तार करण्याची संधी मिळेल, अवश्य संधीचा फायदा करून घ्या. एखाद्या धर्मस्थानाला भेट देण्याचा योग आहे, तर ज्यांना काही धार्मिक व मांगलिक कार्याचं आयोजन करायचं आहे ते या महिन्यामध्ये करू शकतात, महिना उत्तम राहील. गुरुग्रह हा आपल्या भाग्य आणि रोगस्थानाचा स्वामीग्रह असून त्याची पंचम, सप्तम आणि पराक्रम स्थानावर पडणारी शुभदृष्टी ही आपल्या मुलांच्या व जोडीदाराच्या संदर्भात अंमलबजावणी बजावणी करत असलेल्या निर्णयाचे खरे लाभ मिळवून द्यायला आता खरी मदत करणार आहे आणि त्याचे लाभ सुद्धा या महिन्यात मिळायला लागतील. त्यातच शुक्रग्रह मीन या त्याच्या उच्च राशीमधून आपल्या भाग्यस्थानातून अगदी महिनाभरासाठी उत्तम साथ देणार आहे. त्यामुळे नवीन गुंतवणूक, नवीन खरेदी करून नवीन घरात जर खरेदी करताय तर त्याचे अत्यंत सुंदर लाभ असणार आहेत. वेळ सुद्धा शुभ आहे. भूमी, भवन, वाहन, मौल्यवान वस्तू, सोनं, दागदागिनं यांची खरेदी किंवा गुंतवणूक करण्यासाठी जर विचार करत असाल तर हा महिना निश्चित आपल्यासाठी लाभाचा राहणार आहे.
लाभस्थानातून मार्गी होणारा गुरुग्रह आणि भाग्यस्थानात उच्चीचा असलेला शुक्रग्रह नोकरदार मंडळींना परदेशी नोकरीच्या संधी निर्माण करण्याचं काम करतो आहे. त्यासाठी अवश्य मंडळी आपण प्रयत्न वाढवू शकता. तर जी मंडळी नवीन नोकरीसाठी प्रयत्न करतायत त्यांना सुद्धा चांगल्या नोकरीची बातमी या महिन्यात मिळू शकते. सातव्या घरावर पडणारी गुरुग्रहाची शुभ दृष्टी आणि सातव्या घरात होणारी बुध रवीची युती व्यावसायिकांसाठी लाभाचा अनुभव देणारी आणि वाढवणारी राहील. विशेष करून पहिला पंधरवडा व्यवसाय वृद्धीचा राहील. काही सरकारी कामं मिळवण्याच्या प्रयत्नात असाल तर अवश्य आपले प्रयत्न जोरकस वाढवा. सरकारी क्षेत्रात नवीन ओळखी याच काळात चांगल्या अर्थाने वाढतील, होतील आणि लाभही पदरात पडतील. ज्यांना एखाद्या मोठ्या कामात भागीदारी करायची असेल तर त्यांनी या प्रस्तावावर या महिन्यात सकारात्मक निर्णय घ्यायला हरकत नाही. विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा हा महिना गुरु आणि शुक्र ग्रहाच्या प्रभावाखाली शुभ आणि अनुकूल राहील. जोडीदाराचा शोध घेण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा, तर ज्यांना या महिन्यात विवाहाचा मुहूर्त काढायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा शुभ वेळा आणि मुहूर्त असेल असणार आहे. गुरु आणि शनिग्रहाची दृष्टी कुंडलीच्या पंचम स्थानावर पडत आहे, ज्याचा लाभ विद्यार्थी मंडळींना उत्तम राहील. विशेष करून जे विद्यार्थी कायदा, law, B Ed, D Ed, engineering, agriculture, dairy farming अशा विषयामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना सगळ्या प्रकारचे सुंदर लाभ या काळात मिळताना दिसतील. मंडळी, असं असलं तरी मंगळ ग्रह कुंडलीच्या व्ययस्थानामध्ये आहे. अशा वेळेला मुलांशी असलेले संबंध यावर जरा जास्त लक्ष द्यायचं आहे सकारात्मक रीतीने. मुलांबरोबर वैचारिक मतभेद या काळामध्ये वाढून वादावादी वाढू शकते. अशा वेळेला चर्चेने मार्ग काढणं आपल्यासाठी उत्तम राहील. तर मोकळ्या जागेत एन ए प्लॉटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी ही वेळ तितकीशी प्रशस्त नाही, थोडंसं लांब राहा. शक्यतो रात्रीचं ड्रायव्हिंग सुद्धा या काळात न केलेलं, प्रवासही न केलेलं बरं राहील. तर आरोग्याच्या संदर्भात हा महिना मिश्र स्वरूपाचा राहील. पित्त आणि कफ या दोन्ही गोष्टींवरती आपल्याला द्यायचं आहे लक्ष. मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध स्तोत्र, मंत्र यांची सामूहिक साधना, उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात एकवीस, बावीस, तेवीस शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी माघ महिन्याचा औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधा किंवा फोन करणार असाल तर सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत फोन करून माहिती घ्या. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. वळूया शेअर मार्केटच्या गुंतवणुकीकडे. आपल्या राशीसाठी या महिन्यात I T, Finance, banking, logistic, F M C G, chemical हे सेक्टर गुंतवणुकीसाठी फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठीची मात्र सूचना या महिन्यात आपल्याला दिली जाते, ते म्हणजे ट्रेडिंग घाईघाईने निर्णय घेऊन करू नका, प्रॉफिट बुकिंगला महत्त्व द्या, नवीन डिमांड अकाउंट सुरू करायला हा महिना उत्तम राहील. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं डिटेल इन्फॉर्मेशन माहिती घ्यायची आहे, वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जाईल. ती माहिती आधी वाचा, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरून केलं जातं, त्यामुळे देशातल्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर मगाशी सांगितलेला nine eight nine two one five six one six three हा थंबनेलवर नेहमी दिलेला असतो. मंडळी, आपण हे मासिक राशी भविष्य ऐकत आहोत आणि मासिक राशी भविष्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण सव्वा दोन दिवसांनी होत असतं, त्यामुळे महिन्यात सगळ्या बारा घरातून बारा राशीतून चंद्राचं भ्रमण होत असतं. असं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं असतं त्यावेळेला शास्त्रानुसार आपल्याला घ्यायची असते काळजी आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कामाची, आपल्या निर्णयाची. या महिन्यात हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं, बारावं राहणार आहेत. त्या तारखा असणार आहेत एक, आठ, नऊ, तेवीस, चोवीस, सत्तावीस, अठ्ठावीस. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करताय अगदी अवश्य करा, पण सावध राहा, सावधानतेने व्यवहार करा, मानसिक शांतता ढळून देऊ नका आणि आरोग्याकडे लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यात आपल्या राशीला असणार आहे ते म्हणजे दोन ते सात, दहा ते बावीस, पंचवीस आणि सव्वीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची मौल्यवान वस्तूंची खरेदी करताय, महत्त्वाचे निर्णय घेताय, महत्त्वाच्या गाठी भेटी करताय, या तारखांचा अवश्य विचार करा. म्हणजे पुन्हा आठवण करतो, खूप सुंदर असे महत्त्वाचे व्हिडिओ आम्ही नेहमीच ते लिंक स्वरूपात खाली दिलेले असतात, अवश्य जाऊन ते व्हिडिओ सुद्धा पहा. या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी महादेवाची उपासना वाढवायची. हो, त्यासाठी रोज शिवलीलामृत अकरावा अध्याय मुद्दाम वाचनामध्ये ठेवा. तर रोज ओम नमः शिवाय षडाक्षरी मंत्र किंवा शिवाय नमः पंचाक्षरी मंत्र अवश्य एक माळ रुद्राक्षाच्या माळेवर केल्यास उत्तम सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीची फेब्रुवारी महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, तुमचा पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी अप्रतिम रचलेला ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार, जो स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतात, एकशे एकावन्न रुपये फोन पे करून मागवू शकतात. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर आणि अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर्स करायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या, जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य करा. मंडळी, आम्ही घेऊन आलेलो आहे आपल्या वास्तूतली सकारात्मक ऊर्जा, चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे सुंदर असं धूपदीप पितळेचं पात्र. ह्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये रोज सकाळ संध्याकाळ, एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत सुंदर अशा कुठल्याही शुभ मंत्राचं पठण करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवावा. वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, पण वास्तूतले छोटे मोठे वास्तुदोष कमी व्हायला, निराकरण व्हायला सुंदर अशी मदत मिळते. तर मंडळी, धूपदीप पात्राची ऑर्डर करायची माहिती खाली दिलेली आहेच डिस्क्रिप्शनमध्ये, किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, पुन्हा एकदा आठवण करतो, नृसिंहवाडीची यात्रा एकवीस बावीस तेवीस यात्रा, ज्या ठिकाणी आपण निरनिराळ्या विविध विषयांची माहिती तर घेतोच, पण साधना आणि उपासना सुद्धा करण्यासाठी सामूहिक साधनेचा जोर वाढवतो. अवश्य आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात हजेरी लावायची असेल तर आधी माहिती घ्या आणि नंतर आपली नाव नोंदणी करा. मंडळी, कर्क राशीसाठी हा फेब्रुवारी महिना सुख समृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करूया. पुढच्या भागामध्ये सिंह राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तसेच आपले वार्षिक राशीफळ प्रकाशित झालेलं आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. पुन्हा पुन्हा आठवण करतो, मुद्दामहून जाणीवपूर्वक एकदा वर्षाचा आढावा घ्या. मंडळी, भेटूया पुढच्या भागात. कळावे लोभ असावा. धन्यवाद.